नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता सध्या पीक विम्याचं वाटप हे संपूर्ण जिल्ह्यांमध्ये चालू झालेलं आहे. त्यापैकीच आता आपल्या नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं जे अनुदान आहे तर ते अनुदान मंजूर झालेलं आहे. तर त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, शेतकरी व सर्वसामान्यांचे नेते म्हणून संपूर्ण राज्यात लोकप्रिय असलेले माननीय कृषी मंत्री तथा काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातून संगमनेर तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार नऊशे तीस शेतकऱ्यांना सुमारे एकशे वीस एकशे अठ्ठावीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा पीक विमा हा मंजूर झाला असल्याची माहिती थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित भाऊ थोरात यांनी आत्ताच दिलेली आहे. तर मित्रांनो, म्हणजेच संगमनेर तालुक्यामध्ये एकशे अठ्ठावीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा निधी हा चौऱ्याऐंशी हजार नऊशे तीस शेतकऱ्यांना मंजूर झाल्याची माहिती आत्ताच समोर आलेली आहे. तर या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता याबाबतची अधिक माहिती देताना इंद्रजित भाऊ थोरात म्हणाले की काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात हे कृषी मंत्री असताना महाराष्ट्रातून सर्वाधिक कृषी उत्पन्न झाले. याचबरोबर त्या काळात सातत्याने शेतकऱ्यांसाठी अनेक योजना देखील राबवल्या गेल्या. तर मित्रांनो, महसूल मंत्री आणि कृषी मंत्री म्हणून आमदार आमदार थोरात हे संपूर्ण राज्यात लोकप्रिय राहिले. राज्याचा व्याप सांभाळत असताना त्यांनी संगमनेर तालुक्यात सातत्याने विकासाच्या योजना या राबवल्या असून या विकासातून संगमनेर तालुका हा मॉडेल ठरला आहे. याचबरोबर उत्तर अहमदनगर जिल्ह्याला वरदान ठरणारे निळवंडे धरण व कालवे देखील पूर्ण करून दुष्काळी भागाला पाणी देखील यांनी मिळवून दिलेले आहे. मित्रांनो, सतत शेतकरी, सर्वसामान्य गोरगरीब यांच्या विकासासाठी काम करणारे आमदार थोरात साहेब यांनी संगमनेर तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार नऊशे तीस शेतकऱ्यांना खरीप हंगाम पीक विम्यासाठी मोठा पाठपुरावा केला आणि यातूनच प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील दोन हजार तेवीस मधून अहमदनगर जिल्ह्यातून सर्वाधिक पीक विमा हा संगमनेर तालुक्याला मंजूर झालेला आहे. मित्रांनो, आता यामध्ये मध्यम नुकसान भरपाईची अग्रिम रक्कम तेहतीस पॉईंट शहाऐंशी शहाऐंशी कोटी रुपये मंजूर झाली असून स्थानिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दहा लाख दहा लाख पासष्ट हजार रुपये आणि अंतिम पीक कापणी प्रयोगावरून आलेल्या उत्पन्नावर आधारित विमा रक्कम एकूण पंच्याण्णव कोटी एक लाख रुपये असे एकूण एकशे अठ्ठावीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये हे संगमनेर तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी मंजूर झालेले आहेत. या पीक विमा कमी उपविभागीय कृषी विकास अधिकारी गायकवाड, तालुका कृषी अधिकारी Praveen Gosavi, Oriental Crop Insurance Company, सर्व मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक, याचबरोबर सोसायटी व ग्रामपंचायतचे पदाधिकारी देखील यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती मदत केलेली आहे. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना हा पीक विमा बँक खात्यावरती लवकरात लवकर मिळणार असल्याने संगमनेर तालुक्यातील शेतकरी बांधवांमध्ये मोठे आनंदाचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत विचार जर केला आपण तर राज्यातील अनेक तालुक्यांमध्ये, राज्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप हे सुरू झालेलं आहे. त्यामध्येच आता नगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्याचा जर आपण विचार केला तर संगमनेर तालुक्यामध्ये एकूण चौऱ्याऐंशी हजार नऊशे तीस शेतकऱ्यांना सुमारे एकशे अठ्ठावीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि हा पीक विमा लवकरात लवकर संगमनेर तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती देखील जमा होणार असल्याने सर्व संगमनेर तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आनंदी असल्याचं वातावरणही आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही होती संगमनेर तालुक्यातील सर्वात आनंददायक बातमी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता सर्वात अगोदर आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.